सो welcome back मित्रांनो, कसं काय काय चाललं आहे आपल्या सर्वांचा नेहमीचा आपुलकीचा प्रश्न म्हणजे काय, राईट करताय ना, करायलाच पाहिजे. सो आज परत एकदा घेऊन आलेलो आहे नवीन ब्लॉग, असंच बोलू शकतो because चाललो आहे आपण आपल्या फेवरेट आणि नेहमीच्या ज्यांनी आपल्याला व्ह्यूज येतात अशा रोडनी, म्हणजेच मुंबई गोवा हायवेने चाललो आज. मित्रांनो, आज मुंबई गोवा हायवेनी गावी जाण्याचं कारण हे आहे की नवरात्र येणार आहेत 10-15 दिवसात, सॉरी 10-12 दिवसात. सो नवरात्रीसाठी थोडंसं सामान वगैरे गावीच विसरून आलो आहे मी गणपतीवरनं येताना. आता जसं की लास्ट वीकला मी गणपतीवरनं आलो मुंबईला, त्या टायमाला मी माझे कपडे वगैरे घेतलेले, पण डेकोरेशनचं काही सामान वगैरे राहिलेलं ते घेऊन यायला विसरलो. आणि ते तर रिटर्न मुंबईला विकत घेण्यात काय अर्थ नाही हो, एकाच गोष्टीसाठी दोन दोन खर्च करणं वर्थ it नाही आहे. सो आज आपल्यासोबत माझी आई आहे, आम्ही गावी चाललो आहे दोघं. येताना आई सामान पकडणार आहे, मी रायडिंग करणार आहे. सो बोलो गावी निघून जाऊया, कारण की उद्या आहे कॉलेज. सो मला तर पॉसिबल नाही होणार रिटर्न. सो बोललो आजच गावी निघू आपण. आणि आता आपल्याकडे कसं सध्या आपल्याला ब्लॉग्स टाईम टू टाईम टाकायला नाही भेटत आहेत, कारण की कॉलेज वगैरे पण लवकर चालू झाले आहेत. सॉरी, कॉलेजचे लेक्चर्स वगैरे असतात, कॉलेजचे काम असतो, तर एडिटिंग वगैरे करायला मला बिलकुल टाईम नाही भेटत. पण तरी पण मी कन्सिस्टंट राहायचा प्रयत्न करतो फुल. आपले रील्स वगैरे तर आहेत आपली. आता ही सिरीज संपल्यानंतर 365 डेजची रील्स संपल्यानंतर मी विचार करतो काहीतरी नवीन कॉन्टेंट टाकायचं, कोणतीतरी नवीन सिरीज. हो हो, गाडीचा नंबर बघा 0600 डॅम. सो तेच बोलत होतो, गावी चाललो आणि आता फायनली पाऊस बंद झालेला आहे अशी मी अपेक्षा करू शकतो, because मॅपमध्ये बघितला तेव्हा पाऊस नव्हता आणि आज नाही दाखवलं आहे, तेच बरं राहील. आणि तुम्हाला माहीत आहे पावसाचं आणि राईडचं आणि पावसाचं नातं आपलं कसं आहे ते. सो भीती वाटते हो असं पाऊस वगैरे म्हटलं तर गावी जाताना. Let's check आज आपण किती वेळेपर्यंत पोहोचतोय आणि काय कॉन्टेंट भेटलं तर तुम्हाला दाखवणारच आहे. आणि काय अजून चेंजेस झालेत ते आपण बोलतो ना, आपण गव्हर्नमेंटपेक्षा फास्ट आहोत. आपण प्रत्येक हप्त्या हप्त्याला आपण असं काय बोलतात ना, हे चेंजेस अपडेट्स देत राहणार. मित्रांनो, ही एक गोष्ट आहे. समोर दिसतं तुम्हाला ट्रक, या ट्रकवर लाल कपडा बांधला, हे जे बांबू बांधले त्याच्यावरती, हे बघितल्यावर आहे ना मला फायनल डेस्टिनेशनची आठवण येते. फायनल डेस्टिनेशनमध्ये माहीत आहे ना, ते <laughs> रॉड असतो तो डायरेक्ट, सो रॉड नाही, ते ब्लॉक्स असतात, डायरेक्ट येऊन गाडीत घुसतो आणि तो माणूस
गया.
काय ते असं बघितलं ना भीती वाटते. एक तर कसे ठेवतात ना तेच टेन्शन असतो. गाडीचे एक तर एवढं बाहेर असतो, विचार करा ना.
आणि हा, तुमच्या घरी नवरात्रीचा वगैरे काय उत्सव वगैरे असतो का, सांगा कमेंट करून. गणपतीला तर मला लोकांनी सांगितलं की हा एवढा उत्सव असतो असं तसं. हा काय करतोय भाऊ, मध्येच राईटचा सिग्नल देतोय, मध्येच लेफ्टला येतोय, आता राईटचा सिग्नल देऊन लेफ्टला गेला. काय नमुने असतात ना खरंच. हा मित्रांनो, एक विचारायचं होता. आता मी काही वर्षापासून मी पनवेलमध्ये राहतोय. आमच्या इथे गौरा गणपती म्हणून असं बोलतात किंवा साखर गणपती असं काहीतरी बोलतात. गणपती गेल्याच्या नंतर काहीतरी दोन दिवसांनी किंवा हप्ताभराने असं काहीतरी येतो, 1.5 दिवसाचा जो गणपती असतो. त्याबद्दलची काय प्रथा आहे आपल्या कोण पनवेलमध्ये किंवा नवी मुंबईमध्ये राहणारं किंवा कुणाकडे गौरा गणपती किंवा ते साखर गणपती बोलतात, तसं काही येत असेल तर मला प्लीज सांगा यार. मला खूप अशी उत्सुकता आहे की काय असतो नक्की ते गौरा गणपती किंवा साखर गणपती जे बोलतात ते. आणि लास्ट टाइम आपण बघा जाताना मी विचारलेलं मित्रांनो की ब्रिजवर हे जे कॉन्क्रीटचं ब्रिज असतो त्या मध्ये मध्ये असे डांबरीकरण का करतात. त्यात आपल्याला एक दादानी, I think engineer असेल ते, त्याने एक सुंदर असं उत्तर दिलं की दादा ते कॉन्क्रीटच्या वरती ते पिलर असतो, त्या पिलरवर आपण कॉन्क्रीट नाही करू शकत, तिथे डांबरीकरणच करावं लागतो. त्यामुळे मला बघा गोष्टी माहीत पडल्या की काय असतो ते. याने दुसऱ्या कोणी विचारलं तर मी पण सांगू शकतो ना. म्हणून बोललो की हे गणपती असतो ना, गौरा गणपती काय ते, प्लीज मला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा काय आहे ते, स्पेसिफिकली सांगा प्लीज, जर कोणाला माहीत असेल तर खूप बरं वाटेल ऐकायला. आता वाखणला पोहोचलोय आपण. एक गोष्ट सांगायची म्हटली ना की विदिन 45 मिनिट्स म्हणजे 45 मिनिटात मी वाखणला पोहोचलोय. विदिन 45 मिनिट्समध्ये वाखण, विचार करा. काही लोक बोलतील पॉसिबल असतो, बट पहिल्याच्या रोड कंडिशननुसार आणि आताच्या रोड कंडिशननुसार रिअलमध्ये हे पॉसिबल आहे. 45 मिनिट्समध्ये आपण वाखणला पोहोचू शकतो. आणि यार काय बोलतात, सिनॅरिओ तर असा एवढा मस्त झाला ना यार, काय बोलू. वातावरण परफेक्ट शब्द, वातावरण असं झालंय ना, आहा मजाच. बघा ना यार, मस्त चार साईडला ग्रीनरी, हलका ऊन पडतंय, मध्येच ऊन गायब होतंय, भारी एकदम. रायडिंग करण्याची हीच मजा असते हो. आता आपलं ते दररोज मुंबईमध्ये ट्रॅफिकमध्ये चाललंय, मजा नाही त्यात. म्हणून आपल्या डेली ऑब्झर्वेशन पार्ट्समध्ये आपण जे महत्त्वाच्या गोष्टी असतो आपण तेच दाखवतो. फालतूमध्ये बडबड करत राहण्यात काय अर्थ नाही. आपल्याला ते जमत तर नाही, छपरीगिरी, कटगल रिएक्शन वगैरे,
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
आणि आपल्याला ते पाहिजे पण नाही. आपल्याला पाहिजे ओजी कॉन्टेंट, जे लोकांना पण आवडेल आणि जे मला पण बघायला आवडेल.
क्वालिटीचं मला समजलं नाही, नक्की मॅप दिलाय कसं, एक ह्या साईडला एक ह्या साईडला आहे. का रातोरात गाव चेंज झाला की काय? भाई Mumbai-goa हायवेला ह्या ट्रक्सवाल्याने बसवाल्यांची एवढी भीती वाटते ना, भीती म्हणजे ह्या सेन्समध्ये की हे एवढे असतात कसे पण गाडी चालवतात, तो ह्या गोष्टीची भीती वाटते.
खाओ माँ कसम.
यांच्यासोबत गाडी चालवण्याचं काय टेन्शन नाही, बट कशीही चालवतात ना त्याचा टेन्शन असतो. मध्ये मध्ये आहेत खड्डे आहेत, मध्ये मध्ये काही पॅचेस नाही रिकवर केलेले आहेत. जी गणपतीमध्ये परिस्थिती होती तीच आहे. आणि ऑफकोर्स आता ही पुढे पण नीट नाही होणार आहे. आता कोकणात जायचं, आपला कोकणात म्हणजे गावी जायचं एकच फक्त आता सण राहतो पुढच्या वर्षीचा, तो म्हणजे होळी. आता तो गावी जाण्याचं काय कारण नाहीच आहे. आज ह्या आता कोणता महिना चालू आहे? September, October, November, December, almost 3 महिनेच राहिले. आयुष्य 3 महिने राहिले आपण वर्ष संपायला. मित्र ये महीने इस साल के भी 9 महीने की हम लोगों ने लगा दिए. <laughs> काय ना 3 महिन्यात पुढच्या वर्षी तुमचा भाऊ ग्रॅज्युएट होणार आहे. फायनली शिक्षणाचे वर्ष संपले आणि त्यानंतर मास्टर्स सुद्धा आहेत. ऑफकोर्स मास्टर्स करणार की आता ग्रॅज्युएशन करून काय होतो, विदाऊट मास्टर काय नाही अर्थ नाही. ए बाबा रे काय रेती टाकले मित्रांनो, यामुळे नवीन टायरला पण पंक्चर पडेल अशा परिस्थिती आहे. असे रस्ते बनवलेत ना खडी टाकून, एक जर खडा थोडासा शार्प असेल ना आणि टायरमध्ये अडकला, झाला, नवीन टायरचं उद्घाटन झालं. आणि कसं माहिती आहे, नवीन टायरला जर पंक्चर वगैरे पडला ना लई डोक्याला ताप असतो. हे इथे आलो ना असं वाटतं रोलर कोस्टरवर आलोय हो, वेगळीच मजा आहे इथे. आयडिया भारी वाढली भाऊनी इथून जाण्याची, आपण पण इथूनच जाऊ ना मग. हे बघा, हे बोला तुम्हाला आंघोळ करण्यासाठी येते, आंघोळ वगैरे करून जायचे. गव्हर्नमेंटने तर असं थोडी ठेवलं आहे. जोक नाही करत आहे मी, सिरियसली बोलतोय,
दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है.
जोक नाही मित्रांनो. आणि हा फायनली आपण नवीन रायडिंग बार घेतला, रायडिंग पॅन्ट घेतलेली आहे. माझ्या आईने मला बर्थडे गिफ्ट केलेली आहे. ह्याच्याबद्दल लवकरच रिव्ह्यू येईल, काय कॉस्टिंग आहे, कशी आहे, क्वालिटी कशी आहे, काय लेवलची सेफ्टी आहे, सर्व तुम्हाला प्रॉपर व्ह्यू बघायला भेटेल. वॉटर रेजिस्टंट आहे, वॉटर रेजिस्टंट नाही आहे, थर्मल लायनर आहे नाही आहे, बोलतात ना प्रॉपर तुम्हाला क्लिअर भेटेल. एवढं सांगू शकतो, इंडियन ब्रँड नाही आहे हा, फॉरेनचा ब्रँड आहे. तर ते पण सांगतो कितीला घेतली काय ते, लवकरच येईल तुम्हाला ब्लॉग बघायला.
आपले खूप खूप अपडेटचे व्हिडिओज बाकी आहेत मित्रांनो. अरे हे ट्रक बघितलं ना, हे ट्रक बघितलं, असले टेन्शन येतो ना भाई की कधी हे सुटलं भेटलं ना रोलर, खतरनाक गेमच झाला पाहिजे तिथे. वजन किती असतो त्याचा मेन म्हणजे, जरा हजारो टनचा असतो, क्रेनने उचलायला लागतो. 1000 टन तरी ऑफकोर्स असेल. हे बघा आता बघितलं, मधीच अंधार झाला. हे जो तो होतोय ना मधी मधी मित्रांनो, लय मजा येते. हे बघा, हे बोललो नाही तुम्हाला, हे मध्ये डांबरीकरण केलंय ते आपल्याला त्या दादांनी सांगितलं की हे असं असं कारण असतं म्हणून तिथे डांबरीकरण केलं जातं. मित्रांनो परवाच्या दिवशी मेन म्हणजे मी गाडी वॉश केलेली. तुम्ही आता टँकवर तुम्हाला घाण दिसते की नाही I don't know, but परवाच्या दिवशी गाडी मस्त वॉश केलेली, प्रॉपर शॅम्पू वॉश केलेला. आणि लगेच दुसऱ्या दिवशी पाऊस पडला हो, गणपती बघायला गेलो तेव्हा गाडी परत खराब झाली. आणि एक बायकरच समजू शकतो, बायकर किंवा कार काय समजू शकतो की गाडी धुतल्यानंतर परत ती खराब होणं, इथे सॉरी इथे <laughs> उजव्या हाताला होतं, आपल्या हृदयात असं दुखतं हो, दुखतं. खरी परिस्थिती आहे की नाही, दुखतं आतमध्ये हो. अरे वा, इथे टायमानंतर एसटी दिसली मला. ही I think दुसरी एसटी बघितली, दुसरी किंवा तिसरी. सही आहे, सही आहे. आहेत आहेत आहेत. आई आई ग देवा देवा देवा, पांडुरंग हरे. बघितलं काय खड्डा आहेत. आता रिसेंटली आता मी मुंबईला जाईल ना, तेव्हा मी तुम्हाला जाताना आहे ना, तो आमची एक JNPTला ब्रिज आहे. इफ कुणी तुम्ही सोशल मीडियावर आहात, जे इंडिया सेफ कार म्हणून ते असतो आपला सिंग म्हणून एक पर्सन आहे, तो व्हिडिओज बनवत असतो ॲक्सिडेंट रिलेटेड. त्यांनी त्याच्या IDवर टाकले की JNPTला एक ॲक्सिडेंट झालेला बघा एका माणसाचा. तो खड्डा नाही, तो जग्गुजी आहे, बाथटब बाथटब. आपल्या मराठी लोकांसाठी सांगायचं म्हटलं, आपल्या गावच्या लोकांसाठी सांगायचं म्हटलं तर एक मोठासा भगवणं टब पातेलं असं बोलण्यासारखं आहे, एकदम मोठं, बरोबर ना, त्यात गाय म्हशी आंघोळ करू शकतात, एवढा मोठा खड्डा आहे तो. जर तो विझवला नसेल नवी मुंबई महानगरपालिकेने तर जाताना मी तुम्हाला शॉर्ट त्याचे व्हिडिओ दाखवणार आहे, टेन्शन घेऊ नका. आता लगेच काही लोक बोलतील अरे मैं क्यों टेन्शन लू यार, तू ले ना टेन्शन. मी एक जस्ट थर्ड पर्सननी सांगतोय, टेन्शन घेऊ नका. बाकी प्रत्येकाची श्रद्धा, <laughs> श्रद्धा म्हणजे आपला <laughs> श्रद्धा कपूर, हा लगेच नाही, जस्ट जोकिंग. हे बघा, अरे रे रे देवा देवा देवा, मला हे रोड आले ना की मला बिलकुल नाही आवडत हो. मला असं आत्मना वाईट वाटतो की टायर किती खराब होऊ शकतो. आता हो, काही लोक बोलतील याला ऑफरोडिंग बोलतात. अरे ऑफरोडिंग मान्य आहे मला, पण यार मला नाही आवडत यार गाडी अशी वाट लावायला. मला असं वाटतं यार गाडी जेवढी सांभाळून ठेवता येईल ना तेवढी गाडी सांभाळून ठेवायची. ऑफरोडिंगसाठी वेगळ्या गाड्या आहेत, बट तरी पण यार ऑफरोड मला ही अशी गोष्ट वाटते की अननेसेसरी आहे. हा माझा ओपिनियन आहे. मी कोणाच्या भावना दुखवायचा प्रयत्न नाही करत किंवा कोण जो ऑफरोडिंगसाठी असेल किंवा त्यांच्या बाईक असेल त्यांच्या भावना दुखवायचा प्रयत्न नाही करत
क्या आप क्या डरे हुए हैं ये बताइए, आप डरे हुए हैं परिवार के साथ?
पूरा परिवार डरा हुआ है यार, मौत से किसको डर नहीं लगता। मेरे को जिंदगी में सिर्फ एक ही चीज से डर लगता था, मौत से।
मित्रांनो. जस्ट मी माझं एक मी क्रुझर बायकर म्हणून मी एक आत्मांना सांगू शकतो की मला असं वाटतं की कशाला उगाच ते डोंगरा बिंगरावर जायचं, प्रत्येकाचं ॲडव्हेंचर कर. अरे भाऊ भाऊ काय करतोय, एवढा मोठा खड्डा होता बघितला. सो तेच आहे, मला माझ्या ओपिनियननुसार मला असं वाटतं की ठीक आहे, प्रत्येकाच्या नुसार आहेत. आता काही लोकांना क्रुझर बाईक्स नाही आवडत, काही लोकांना स्पोर्ट्स बाईकच आवडतात, काही लोकांना दोन्ही नाही आवडत, काही लोकांना फक्त ADV आवडतात. ADV म्हणजे ॲडव्हेंचर्स बाईक, ॲडव्हेंचर्स बाईक आवडतात. प्रत्येकाची चॉईस डिपेंड करते कोणाला काय आवडतो ते. आपण कोणाच्या ह्याच्यावर बोलू नाही शकत, पण एक फक्त स्वतःचा ओपिनियन देऊ शकतो ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर. कारण की आजकाल कोणत्या गोष्टीवर ना लफडी होत चालू होतील ते देवालाच माहीत. आईच्या गावात. 6 महिन्यापूर्वी बनवलेला रस्ता आहे, त्याला आता झाले 8 महिने, त्यातले 4 महिने तर खराबच होता हा रस्ता. बघितला नसेल तर ब्लॉग बघा आपले जाऊन, साताराचा ब्लॉग आहे. अजून एक आपण प्लेलिस्ट क्रिएट केली आहे Mumbai-goa highway अपडेट्स. त्यावर जेव्हा कधी पण मी गावी जात जाईल त्यावर त्या त्या टायमाला मी तुम्हाला मुंबई गोवा हायवेचा अपडेट देत जाणार. दररोज गेलो तर दररोज नाही, जस्ट जोकिंग, दररोजसाठी कोण देणार हो अपडेट, काय लॉजिक तरी आहे का त्याला? बाहेर पडून घेऊ आधी पण इथून आणि भेटू. मित्रांनो वाजलेले आहेत 1 परफेक्ट. आज आपण आपला टायमिंग जो आपला रेकॉर्ड होता तो तोडलेला आहे. रेकॉर्ड वगैरेचा काही प्रश्न नाही आहेत, जसं सांगतो की 1 वाजल्यात फायनली गावी पोचलेलो आहोत. आणि आता विदिन 1 ते 1.5 तासात मी रिटर्न निघणार आहे. आणि तरी पण 3 वाजेपर्यंत मी कल्टी घेईल बॅक टू मुंबई, कारण की थोडं 3 वाजेपर्यंत कल्टी घेईल, कारण की सामान वगैरे घ्यायचं आहे बॅक टू मुंबई. सो आता ब्लॉग एंड करण्यात काहीच अर्थ नाही, कारण की जाताना मी घरातनं निघताना थोडंसं शूट करेल आणि त्यानंतर इफ जर तो आपला पलस जर असेल तर तिथे ब्लॉग एंड करेल, नाही तर डायरेक्ट पनवेलला घरीच जाऊन एंड होईल ब्लॉग मित्रांनो आपला. सो let's check. धबधबे वगैरे कमी झालेत यार, गेल्या हप्त्यात आलं तर धबधबे होते यार, आता धबधबे खूप कमी वाटतात यार.
गावी आहे आमचं, गावचं रोड आहे. येस, आई शप्पथ, सामान ठेवलं, आपण भेटू.
2 hours later.
Yes मित्रांनो, सो वाजलेले आहेत आता 3:30. बॅक टू पवेलियन, म्हणजेच रिटर्न घरी जावं लागणार आहे आता. सामान वगैरे घेतलेलं आहे. I think तुम्हाला नसेल दिसत, दिसत असेल तर don't know, but आता निघालो आहे मित्रांनो. यार एक गोष्ट सांगू ना, वाईट वाटतो यार. तुम्ही विचार असाल तन्मय कशाबद्दल तुला वाईट वाटतो, की मित्रांनो गावी आलो मी 1.5 तासापूर्वी आणि रिटर्न निघतो यार मुंबईला. गावी आल्यानंतर आहे ना मला मुंबईला जायची बिलकुल इच्छा नाही होतो. मलाच प्रश्न नाही, खूप सारी जी लोकं असतील जे कोकणात नाही किंवा रायगडमधनं किंवा जे गावी येतात त्या लोकांना माहीत आहे गावचं आणि नातं काय असतं ते गावचं नातं. नाही वाटत हो मुंबईला जाऊसं. म्हणजे मुंबईला किती पण बोलतात ना सोनं लागलं असेल तरी, पण गावीला असं वाटतं यार नाही यार, हप्ताभर किंवा 2-4 दिवस तरी राहिलंच पाहिजे. खरं बोलावं तर 2-4 दिवसात पण मन नाही भरत. आता गणपतीला म्हणजे 10-12 दिवस राहिलो. मला माहिती आहे ना मुंबईला तर मला एवढं वाईट वाटलं ना यार की नाही यार देवा नाही जायचं मला रिटर्न मुंबईला, अशी परिस्थिती होती माझी. बट काय बोलतात ना, काम आहे मुंबईला, कॉलेजेस वगैरे आहेत, तर जाणं गरजेचंच आहे, पर्याय नाही त्याला आपल्याबद्दल. सो पेट्रोल पण फिलअप करायचं आहे आपल्याला, सो पेट्रोल वगैरे फिलअप करून घेऊ आणि देऊ करू फक्त पाऊस नको यायला, नाही तर लय प्रॉब्लेम्स आहेत. आणि आपण ब्लॉग एंड करणार आहोत आपण पलसपेशी इथे किंवा डायरेक्ट घरी जाऊन, because पलसपेशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तो तुम्हाला जो पॉट होल आहे तो दाखवायचाच आहे. सो भेटू कसं काय ते आपण समजेलच. येस मित्रांनो, आता आलेलो आहोत आपण एरियामध्ये. बोलाल कुत्र्यांचा एरिया असतो, सॉरी माझ्या जागेवर आलो आहे मी, माझ्या राहत्या निवासी आलेलो आहे मी.
कोई सेंस है इस बात की?
सो आता आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे मॉर्निंगला तुम्हाला बोललो, हा जग्गुसीसारखा जो खड्डा आहे, जग्गुसी जे काय बोलाल what ever, तो खड्डा आहे की नवी मुंबई महानगरपालिकेने मिटवलेला आहे, की त्याचे काही अवशेष राहिलेले आहेत. Let's check, भेटेल आता बघायला आपल्याला ते फायनली. Let's hope. तुम्हाला दाखवतो आहे का तो खड्डा. हवा बुजवला वाटतं तो खड्डा मित्रांनो. हा हे बघा, राईट, बुजवलेला आहे तो खड्डा, बुजवलेला आहे. जो ज्यातना माणूस पडलेला तो खड्डा बुजवलेला आहे, राईट. आणि की खूप व्हायरल झालेली ती व्हिडिओ, त्यामुळे मला वाटलेलंच की गव्हर्नमेंट लगेच त्या गोष्टीवर विचार करेल आणि तेच गोष्ट झाली, खड्डा बुजवलेला आहे. बघा मॅरेथॉन नेक्सस आहे ही, बरोबर आहे ना समोरचा ब्रिज, JNPTचा ब्रिज, सॉरी. काही काही ठिकाणी रस्त्यावर खड्डे आहेत, हे बघा खूप बेकार बेकार खड्डे आहेत मध्ये मध्ये.
आणि इथे खूप फास्ट गाड्या जात असतात. काय झालं रे? हो डॅम मे बॅक काय दिसते यार, मे बॅक बघा ना, हे बघा दिसतो खड्डा बघा, हे बघा हे मध्ये मध्ये एवढे. आणि याच्यावर आहे ना 80ची स्पीड लिमिट आहे मित्रांनो, मस्करी नाही करत, 80ची स्पीड लिमिट आहे अशा रस्त्यावर. हेल्मेट नाही घातलंय, काय नाही घातलंय, काय कसं आहे ना, काय बोलणार. सो मित्रांनो आजचं हेच अपडेट होतं की गावी चाललेलो नवरात्रीसाठी. आणि ओ डॅम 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 खड्डे बघा खतरनाक, हायवेवर आहे ना, नॅशनल हायवेवर खड्डे आहेत ते. सो मित्रांनो हेच सांगणं होतं की आजचा हा जो अपडेट होता आपला नवीन आपला मुंबई गोवा हायवेवर सध्या आपण काय गेलो, कशासाठी गेलो, कारण काय होतं ते सर्व सांगितलेलं आहे तुम्हाला. रस्ता तर खूप चांगला आला आहे, आपण इझिली काय बोलतात वाखणला 45 मिनिट्समध्ये पोचतो. सो हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. काही गोष्टी चेंजेस केल्या पाहिजेत ते सुद्धा सांगा. डेली ऑब्झर्वेशन पार्ट्स लवकर यायचे प्रयत्न चालू आहेत आपले, because थोडा कॉन्टेंट भेटणं मुश्किल होतं आजकाल, कॉन्टेंट भेटत नाही आहे कारण कॉलेज माझं बंद होतं. बाकी अपडेटेड व्हिडिओज आपल्या गोष्टींवर किंवा काय आपण गोष्टी विकत घेतल्यात त्यावर तुम्हाला व्हिडिओज बघायला भेटतीलच. भेटू आपण परत एकदा नवीन कोणत्या तरी कॉन्टेंटसोबत, नवीन कोणत्या तरी व्हिडिओसोबत. टिल then bye bye, Jai Maharashtra.
Sarakabar Sabarakarai Saraka whatever. Please sub, I want to reach 1 million.